आपल्या बुद्धिमत्ता आणि धैर्याच्या जोरावर Maratha साम्राज्याला पुढे नेण्याचं कार्य केलं ते राणी ताराबाईंनी. दुर्दैवाने त्यांचे पती राजाराम महाराज यांचं 30व्या वर्षीच निधन झालं. शिवाजी महाराज आणि त्यांचे थोरले चिरंजीव Sambhaji maharaj यांचं आधीच निधन झालं होतं. आता लहान राजारामही गेले होते. त्यामुळे राज्याच्या देखरेखीसाठी कोणताही पुरुष उरला नव्हता. त्यांच्यासोबत फक्त महिला आणि लहान मुले होती आणि ज्याच्याशी त्यांना लढायचं होतं तो होता Aurangzeb, त्या काळातील सर्वात क्रूर आणि शक्तिशाली Mughal सम्राट. मराठ्यांवर ही अत्यंत गंभीर वेळ आली होती. त्यामुळे आपण आता संपूर्ण हिंदुस्थानाचा स्वामी होऊ असं स्वप्न बादशाह औरंगजेबाला वाटायला लागलं. पण त्याच वेळी संतप्त Maratha जागा झाला. राजाराम महाराजांची पत्नी आणि साक्षात छत्रपती शिवाजी महाराजांची सून Tarabai रणांगणात उभी राहिली आणि अशी लढली की कवी देवदत्त तिचं वर्णन करताना म्हणतात, दिल्ली झाली दीनवाणी, दिल्लीशाचे गेले पाणी, Tarabai रामराणी भद्रकाली कोपली. खरंच Tarabai अशी लढली की औरंगजेबाच्या स्वप्नांचीच नाही तर प्रत्यक्ष औरंगजेबाची सुद्धा तिने माती केली. औरंगजेबाला कधी स्वप्नातही वाटलं नव्हतं की ही एकटी Maratha राणी त्याला इतकी कठीण लढत देईल. 3 वर्षांपूर्वी सोनी Marathi वर ताराबाईंची एक मालिका आली होती. त्या मालिकेचा ट्रेलर आजही अंगावर काटा आणतो.
सिवा नहीं रहा, संभा को खत्म किया, अब कौन बचाएगा ये Maratha साम्राज्य?
सिवा की बहू Tarabai.
वो बच्ची क्या कर लेगी एक अकेली औरत?
मी हंबीरराव मोहित यांची मुलगी आहे आणि छत्रपती शिवरायांची सून. मोंगलांना कळायला हवं, मराठ्यांच्या मुलींना ज्या हाताने फुगडी घालता येते त्याच हाताने गर्दनही मारता येते.
औरंगजेबाची जिनं कब्र खणली त्या स्वराज्य सौदामिनी Tararani चा आज कोल्हापुरात जरी पुतळा उभा राहिला असला तरी त्यांच्या शौर्याची कथा कुठेतरी इतिहासाच्या पानावर धूसर होत गेली आहे. त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून इतिहासाच्या त्या विसरल्या गेलेल्या पानांना पुन्हा उघडण्याचा एक प्रयत्न आम्ही करत आहोत. नमस्कार, मी स्नेहा आणि तुम्ही पाहताय SayHiToSky. पुढे जाण्यापूर्वी तुम्हाला विनंती आहे की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. 1680 पर्यंत संपूर्ण भारत औरंगजेबाच्या ताब्यात आला होता आणि आता फक्त एकच अडथळा होता, ते म्हणजे Maharashtra तले मराठे. तुम्हाला आश्चर्य वाटेल की त्यावेळी संपूर्ण भारतात औरंगजेबा व्यतिरिक्त फक्त एकच सार्वभौम राजा होता आणि ते होते छत्रपती शिवाजी महाराज. त्यामुळे मराठे हा औरंगजेबासाठी सर्वात मोठा अडथळा होते. 1680 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं निधन झालं आणि आता औरंगजेबाला त्याचं दक्षिण घशात घालण्याचं स्वप्न सोपं वाटू लागलं. ही मराठ्यांना संपवण्यासाठी उत्तम संधी आहे याची त्याला खात्री वाटू लागली होती. नोव्हेंबर 1680 मध्ये तब्बल 6 लाख सैन्य घेऊन त्याने Maharashtra त प्रवेश केला. पण जेव्हा त्याने Maharashtra त प्रवेश केला तेव्हा त्याला कल्पनाही नव्हती की तो पुन्हा कधीही दिल्लीत परतू शकणार नाही. त्याला वाटलं की फक्त काही महिन्यात तो Maharashtra जिंकून मोकळा होईल, पण प्रत्यक्षात ही मोहीम त्याच्या आयुष्याचा सर्वात मोठा आणि शेवटचा संघर्ष ठरली. त्याने 1686 साली विजापूरची आदिलशाही आणि 1687 साली गोवळकोंड्याची कुतुबशाही कायमची संपवली.
आता राहिले होते फक्त मराठे. पण आदिलशाही आणि कुतुबशाही पराभूत झाल्या तरी मराठे अजूनही लढत होते. मराठ्यांचा Chhava Chhatrapati Sambhaji maharaj स्वराज्य रक्षणासाठी औरंगजेबाशी झुंजले. पण मार्च 1689 मध्ये छल आणि कपटाने औरंगजेबाने संभाजी महाराजांना देखील पकडलं. संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर औरंगजेबला वाटलं की आता Maharashtra जिंकणं अगदी सोपं होईल, पण तसं झालं नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचे दुसरे पुत्र राजाराम महाराजांनी नेतृत्वाची धुरा हाती घेतली आणि पुढची 11 वर्षे औरंगजेबाविरुद्ध संघर्ष केला. मात्र 1700 मध्ये फुफ्फुसाच्या आजारानं सिंहगडावर त्यांचं निधन झालं. एक क्षणासाठी आता वाटू लागलं की मराठ्यांमध्ये मुघलांविरुद्ध लढण्यासाठी आता कोणीही उरले नाही. मराठ्यांवर ही अत्यंत गंभीर वेळ आली होती. आता औरंगजेबाने मराठ्यांविरुद्ध मोहीम सुरू करून तब्बल 19 वर्षे झाली होती. त्यामुळे आपण आता विजयी होऊ आणि अखंड हिंदुस्थानाचा स्वामी होऊ आणि बादशाह होऊन दिल्लीत परत जाऊ असं स्वप्न बादशाह औरंगजेबाला वाटणं स्वाभाविक होतं. पण त्याच वेळी संतप्त Maratha जागा झाला. राजाराम महाराजांची पत्नी आणि साक्षात छत्रपती शिवाजी महाराजांची सून Tarabai रणांगणात उभी राहिली. लढवय्यांची परंपरा त्यांना लहानपणापासूनच लाभली होती, कारण त्यांचे वडील हंबीरराव मोहिते हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात Maratha सैन्याचे सेनापती होते. अवघ्या 8व्या वर्षीच त्यांचा विवाह शिवाजी महाराजांचे पुत्र राजाराम यांच्यासोबत झाला. राजाराम हे शिवाजी महाराज आणि त्यांच्या दुसऱ्या पत्नी सोयराबाई यांचे सुपुत्र होते. पतीचं निधन झालं तेव्हा Tarabai अवघ्या 25 वर्षांच्या होत्या, पण तरीही त्या डळमळल्या नाहीत. त्यांनी आपल्या 4 वर्षांचा मुलगा दुसरा शिवाजी याला गादीवर बसवलं आणि स्वतः राज्यकारभार चालवू लागल्या. ताराबाईंनी या संकटमय काळात मराठ्यांचे नेतृत्व केले आणि औरंगजेबाविरुद्ध संघर्ष सुरूच ठेवला. संताजी घोरपडे, धनाजी जाधव, शंकर नारायण आणि रामचंद्र पंत अमात्य हे 4 खांब Maratha साम्राज्याचे आधारस्तंभ होते. या सर्व Maratha सरदारांना एकत्र करून केवळ मुघलांविरुद्ध लढायचं नाही, तर स्वतः औरंगजेबाचा नाश करायचा आणि संपूर्ण Mughal साम्राज्य तुकड्यात विभागायचं अशी ठोस युद्धनीती आखली. औरंगजेबाचं सैन्य मोकळ्या मैदानावर लढण्यात तरबेज होतं, पण मराठ्यांची युद्धशैली ही सह्याद्रीतली होती. ते नेहमीच गनिमी कावा वापरत आणि यासाठी Maharashtra तील डोंगराळ प्रदेश त्यांना अनुकूल होता. सुरुवातीच्या काळात ताराबाईंनी विशालगडावरून राज्यकारभार चालवला. विशाळगड हा घनदाट जंगलाने वेढलेला किल्ला. 1701 मध्ये औरंगजेबाने विशालगडवर चढाई करण्याचा निर्णय घेतला. मात्र संपूर्ण विशाळगडाची व्यवस्था लावून Tarabai आधीच किल्ला सोडून निघून गेल्या होत्या. इतिहासकार यदुनाथ सरकार म्हणतात, Aurangzeb हा किल्ला जिंकण्याचा प्रयत्न तब्बल 6 महिन्याहून अधिक काळ करत होता, पण लाखोच्या सैन्यानेही संपूर्ण किल्ल्याला वेढा घालणे शक्य झाले नाही. उलट मराठे सहज किल्ल्यात ये जा करत. मराठ्यांची घोडदळ सेना कुठूनही येऊन Mughal सैन्यावर हल्ला करी. त्यामुळे Aurangzeb ही लढाई हरत होता. शेवटी त्याच्याकडे एकच पर्याय उरला, किल्ला खरेदी करणं. होय, किल्ल्याचे किल्लेदार परशुराम पंत प्रधान यांनी 2 लाख रुपये घेऊन अखेर किल्ला औरंगजेबाच्या ताब्यात दिला.
औरंगजेबाने हा किल्ला जिंकला खरा, पण त्याचा त्याला काहीही उपयोग नव्हता, कारण सह्याद्रीच्या पर्वतरांगातील कोणताही किल्ला मराठे सहज परत जिंकून घेत आणि मुघलांना थकवून टाकत. महाराणी ताराबाईंनी औरंगजेबाविरुद्ध लढण्यासाठी हिट अँड रनची युद्धनीती अवलंबली. Aurangzeb दक्षिणेकडे एखादा किल्ला जिंकण्यात मग्न असताना Maratha सरदार युद्धाचे केंद्रच बदलून टाकत. धनाजी जाधव, नेमाजी शिंदे आणि कृष्णाजी सावंत यांच्या नेतृत्वाखाली मराठ्यांनी उत्तरेला नर्मदा नदी ओलांडली आणि गुजरात, माळवा या Mughal प्रांतांवर हल्ला चढवला. त्यांनी औरंगजेबाला दाखवून दिलं की जर तू Maharashtra लुटू शकतोस तर आम्हीही तुझे राज्य बेचिराख करू शकतो. यामुळे Maharashtra च्या वेगवेगळ्या भागांमध्ये लढणाऱ्या Maratha सरदारांना रोखण्यासाठी औरंगजेबाच्या सैन्याची अनेक भागात विभागणी करावी लागली. 1700 ते 1707 या शेवटच्या 7 वर्षात Aurangzeb इतका हतबल झाला की त्याने स्वतः मैदानात उतरून लढायचे ठरवले आणि तो उत्तरेकडे पुण्यातले सिंहगड, राजगड, तोरणा या किल्ल्यांना वेढा घालून बसला. मात्र तरीही 6-6 महिने हे किल्ले मुघलांना मिळत नव्हते. शेवटी पैसे घेऊन मराठ्यांनी हे किल्ले सोडले. मग प्रश्न असा येतो की ताराबाईंनी हे किल्ले का विकले? कारण हा त्यांच्या युद्धनीतीचा भाग होता. मुघलांना दमवायचे, त्यांच्याकडून पैसे काढायचे आणि योग्य वेळ आली की तेच किल्ले परत हस्तगत करायचे. त्यामुळे औरंगजेबाच्या मृत्यूपूर्वीच विशाळगड, पन्हाळा, चंदनवंदन, राजगड, सज्जनगड यांसारखे अनेक किल्ले ज्यांच्यासाठी औरंगजेबाने आपल्या आयुष्याचा 1/4 भागाहून अधिक काळ खर्च केला होता, हे पुन्हा 1707 पर्यंत पुन्हा मराठ्यांच्या ताब्यात आले. मराठ्यांच्या चतुर युद्धनीतीसमोर तो संपूर्णपणे अपयशस्वी ठरला. औरंगजेबाच्या दरबारी असणाऱ्या खाफी खानाने या मुघलांच्या अत्यंत दयनीय परिस्थितीबद्दल आपल्या मुंतखब अल लुबाब या फारसी ग्रंथात लिहून ठेवला आहे. तो लिहितो की राजारामाची थोरली बायको Tarabai ही बुद्धिमान होती. सैन्याची व्यवस्था आणि राज्यकारभार या बाबतीत तिने मोठा लौकिक मिळवला होता. तिच्या नेतृत्वामुळे आणि मोहिमांच्या व्यवस्थेमुळे मराठ्यांचे आक्रमण आणि धुमधाम वाढत चालली आहे. 1706च्या शेवटी औरंगजेबाची प्रकृती फारच बिघडली. आता तो 89 वर्षाचा म्हातारा झाला होता. जेव्हा तो मृत्यूपंथाला लागला तेव्हा त्याच्या मनात एकच विचार होता, त्याने शेवटच्या 26 वर्षांच्या या मोहिमेत मिळवलं तरी काय? उत्तर होतं काहीच नाही. ताराबाईंच्या त्या 7 वर्षांच्या कारकिर्दीने Maratha साम्राज्यासाठी निर्णायक भूमिका बजावली होती. म्हणून त्याने आपल्या बहिणीला लिहिलेल्या एका पत्रात आपला पराभव मान्य केला होता. पण मराठ्यांना संपवण्याची त्याची इच्छा मात्र संपली नव्हती. तो गुजरात, माळवा, हैदराबाद आणि कर्नाटकमधील ताबा गमवून बसला होता. त्याने आधीच दिल्लीला कधीही परत न जाण्याचा निश्चय केला होता. आता त्याला अहमदनगरमध्येच मरण यावं अशी त्याची शेवटची इच्छा होती. अखेर 3 मार्च 1707 ला Aurangzeb Maharashtra च्या अहमदनगरमध्ये मरण पावला.
तेव्हा Tarabai अवघ्या 32 वर्षांच्या होत्या. विचार करा, या 32 वर्षांच्या ताराराणीने या हिंदुस्थानाचा सर्वात मोठा बादशहाला संपवलं होतं. स्वराज्याचं संकट कायमचं टळलं होतं. आपल्या 26 वर्षांच्या दीर्घ कारकिर्दीत औरंगजेबाने मराठ्यांचा जो काही भूभाग घेतला होता तो ताराबाईंनी पुढच्या 6 महिन्यात परत मिळवला. पुढे दिल्लीवर आक्रमण करण्याइतपत मराठ्यांनी मजल मारली, पण हे शक्य झालं स्वराज्य वाचलं म्हणून. आणि हे स्वराज्य वाचवण्यात महाराणी ताराबाईंचं योगदान हे अतिशय भव्य आणि दिव्य आहे. पण पुढे काय झालं? ताराबाईंशीच दगा झाला. औरंगजेबाचा मुलगा अझम शहा यांनी मराठ्यांची एकता तोडण्याचा निर्णय घेतला. त्यांनी संभाजी महाराजांचे पुत्र शाहू महाराज यांना कैदेतून मुक्त केलं. शाहूंनी सुटका झाल्यानंतर Maratha सत्तेवर आपला हक्क सांगितला. संभाजी महाराजांवर प्रेम करणारे हजारो लोक शाहूंना मिळाले. ज्या स्वराज्यासाठी एवढं सगळं केलं ते स्वराज्य देऊन कसं टाकायचं असा प्रश्न ताराबाईंना पडला. म्हणून त्यांनी शाहूंशी लढाईचा निर्णय घेतला. खेडजवळ शाहू महाराज आणि Tarabai यांच्यात लढाई झाली. पण शाहूंच्या बाजूने लढाईत उतरलेल्या मुत्सद्दी बालाजी विश्वनाथ यांनी ऐन लढाईच्या तोंडावर सेनापती धनाजी जाधव यांचं मन वळवलं आणि युद्धाच्या दिवशी ताराबाईंचे सेनापती धनाजी जाधव शाहूंच्या बाजूने लढले. शेवटी जे व्हायचं तेच झालं. Tarabai हरल्या. शाहूंनी साताऱ्यात नवीन गादी निर्माण केली आणि शाहू छत्रपती झाले. ताराराणींनी देखील आधी पन्हाळा आणि नंतर कोल्हापूर ही राजधानी करून नवीन राज्य स्थापन केलं. साल 1709 मध्ये राणी ताराबाईंनी स्वतंत्र कोर्टाची स्थापना केली. पण गोष्टी इथेच थांबल्या नाहीत. 1714 साली राजाराम महाराजांच्या दुसऱ्या पत्नी राजसाबाईंनी कटकारस्थान करून राणी Tarabai आणि त्यांचे पुत्र दुसरे शिवाजी यांना कैदेत टाकलं. खरं तर राजसाबाई आपल्या मुलाला दुसरे संभाजी यांना गादीवर बसवू इच्छित होत्या आणि तसं त्यांनी केलंही. पुढे 16 वर्षे Tarabai आणि त्यांचा पुत्र दुसरा शिवाजी हे दोघे कैदेत राहिले. तिथे 1726 मध्ये दुसरा शिवाजी यांचे निधन झाले. पण पुढे 1731 मध्ये कोल्हापूरचे Sambhaji maharaj द्वितीय आणि सातारच्या शाहू महाराज यांच्यात झालेल्या युद्धात शाहू महाराज विजयी झाले आणि त्यावेळी संभाजी महाराजांच्या कैदेतून शाहू राजांनी ताराराणींना सोडवलं आणि त्यांना साताऱ्यात राहण्याची परवानगी दिली. पण तिथेही Tararani नजरकैदेतच राहिल्या. पण पेशव्यांचा वरचढपणा ताराबाईंना कधीच आवडला नाही, म्हणून त्यांनी पेशव्यांच्या विरोधात कट रचण्याचे प्रयत्न केले, पण त्यात त्या यशस्वी झाल्या नाहीत. 1749 ला जेव्हा महाराज शाहू आजारी पडले तेव्हा त्यांच्या उत्तराधिकारीचा प्रश्न निर्माण झाला, कारण संभाजी द्वितीय यांनी महाराज शाहूंना विरोध केला होता, त्यामुळे त्यांना सत्ता देण्याचा कोणताही प्रश्न नव्हता. त्यामुळे सातारच्या शाहूंच्या निधनानंतर त्यांनी सातारची सत्ता आपल्या हातात घेण्याचा प्रयत्न केला, पण तेही त्यांना जमले नाही. त्यावेळी त्या त्यांच्या सत्तरीत होत्या. पुढे 1761 साली मराठ्यांचा पानिपतच्या युद्धात जो पराभव झाला त्याचा त्यांना धक्का बसला. स्वतःच्या हातांनी जपलेलं, मोठ्या कष्टाने उभारलेलं स्वराज्य असं उद्ध्वस्त होताना त्यांना सहन झालं नाही. त्या धक्क्यातच 1761च्या जून महिन्यात वयाच्या 86व्या वर्षी त्यांचं निधन झालं.
छत्रपती शिवाजी महाराजांनी हे स्वराज्य उभं केलं, तर ते स्वराज्य टिकवण्यासाठी झुंजणाऱ्या ताराराणींच्या आक्रमकतेत देखील तेच शिवचैतन्य वास करत होतं, म्हणून त्या हे महान कार्य करू शकल्या. जरा विचार करा की जर राजाराम महाराजांच्या मृत्यूनंतर राणी ताराबाईंनी रिक्त जागेची पूर्तता केली नसती, तर आज भारताचा इतिहास कदाचित वेगळाच असता. अखंड हिंदुस्थानाचा बादशाह होऊ पाहणाऱ्या सर्वात शक्तिवान, क्रूर असलेल्या औरंगजेबाचं थडगं ज्या ताराराणींनी बांधलं, त्या ताराबाईंच्या वाट्याला शेवटपर्यंत फक्त नजरकैदच लाभली. राणी ताराबाईंचं राज्य हे अस्थायी मानलं गेलं, जिथे त्या फक्त राजाचं रिक्त स्थान भरून काढण्यासाठी सत्तेवर होत्या असं मानलं गेलं. जिला Aurangzeb सुद्धा रोखू शकला नाही, तिला स्वकीयांनी नमवलं हेच खरं. आपल्या इतिहासात अनेक अद्भुत आणि शक्तिशाली महिला होऊन गेल्या आहेत, पण दुर्दैवाने त्यांच्याकडे कुणाचंही लक्ष गेलं नाही. या व्हिडिओबद्दल तुमची काय मतं आहेत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि तुमच्या मित्रपरिवारांसोबत शेअर करा आणि Maharashtra च्या या थोर महाराणीची कहाणी प्रत्येक भारतीयांपर्यंत नक्की पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद.